नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आनंदाची बातमी आहे. 92 लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार 4500 रुपये. म्हणजे ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केलेला आहे त्यांना तिन्ही महिन्याचे एकत्र पैसे आता 1-2 दिवसामध्ये मिळू शकतात. आत्तापर्यंत राज्यातील 2 कोटी 26 लाख 7 हजार लाडक्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत. त्यातील 1 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. आता ज्या 92 लाख महिला आहेत ज्यांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केलेला आहे, अशा महिलांना गणेश उत्सवापूर्वी म्हणजेच आगामी 2-3 दिवसामध्ये पैसे मिळू शकतात. इथे आत्तापर्यंत एकूण अर्ज 2 करोड 26 लाख आलेले आहे. 1 करोड 34 लाख महिलांना पैसे मिळालेले आहेत आणि 92 लाख ज्या महिला आहेत ज्यांनी आत्तापर्यंत अर्ज केलेले आहेत त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत काही अडचणी आहेत. म्हणजे सरकारने एक नवीन GR काढला होता आणि तिथे सांगितलं होते ज्या महिला मुख्यमंत्री योजनेअंतर्गत पात्र आहेत अशा महिलांना 3 लाख सिलेंडर मिळणार आहेत. पण त्यामध्ये एक अट होती, केंद्राच्या उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी महिलासह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना प्रति कुटुंब एक मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पण त्यामध्ये अट काय होते की गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावे असणं गरजेचं आहे. पण मात्र बहुतेक गॅस कनेक्शन कुटुंबातील पुरुषाच्या नावे आहेत, त्यामुळे त्यांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार नाही आहे. आता तुम्ही गॅस सिलेंडर तुमच्या नावावरती करायला गेलात तर ते त्याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही. सुरुवातीपासून गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावेच असणं गरजेचं आहे आणि ज्या महिलांच्या नावे गॅस कनेक्शन आहे त्या महिला मुख्यमंत्री योजनेसाठी पात्र असतील तर त्यांनी गॅस ऑफिसमध्ये जाऊन eKYC करून तुम्ही ह्या मोफत गॅस योजनेचा फायदा घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.